तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, कशात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, छोटंसं आयुष्य आहे ते आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जगायला पाहिजे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये भलेही मार्केट साईडवेज होतं, पण या साईडवेज मार्केटमध्ये सुद्धा एक सेक्टर असं होतं ज्याने खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म केलेलं आहे. एक बूमिंग सेक्टर म्हणून ह्या ठिकाणी हे ओळखलं जातं आहे. तर मित्रांनो, हे सेक्टर कोणतं होतं? तर हे होतं रेल्वे सेक्टर. रेल्वे सेक्टर मित्रांनो सुसाट गतीने पळताना आपल्याला शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये दिसलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे सेक्टर आता पळताना आपल्याला दिसतंय, ह्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? रेल्वे स्टॉक्सचं जे काय व्हॅल्युएशन आहे ते एक अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशन आहे का बाईंग करण्यासाठी? ह्याविषयी आपण काय करणार आहोत, सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण मित्रांनो, सध्या तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. मी तुम्हाला सांगू नाही शकत की एक एक सबस्क्रायबर आणि एक एक लाईक माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे. सो प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाखवून द्या आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर. सो मित्रांनो, चला जास्त वेळ आपण दौडत नाही, सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, जे काही रेल्वेचे स्टॉक्स होते त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने रेल्वे सेक्टर ह्या ठिकाणी परफॉर्म केलेला आहे शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. BEML मित्रांनो तुम्ही बघू शकता 8.69% तेजी. त्यानंतर मित्रांनो बघू शकता इरकॉन इंटरनॅशनल 10% वर होता. IRCTC ह्या ठिकाणी 2% वर आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेला आहे. IRFC 5.91% तेजी आपल्याला दिसली. रेल विकास निगम 17% वर. त्यानंतर मित्रांनो रेलटेल कॉर्पोरेशन बघू शकता 6.83% तेजी आणि टेक्समॅको रेल ह्या ठिकाणी बघू शकता 7.33% तेजी. सगळे स्टॉक मित्रांनो ह्या ठिकाणी ग्रीनमध्ये क्लोज होताना दिसलेले आहेत. आणि RVNLने तर मित्रांनो रेकॉर्डच ब्रेक केला. मी तुम्हाला सांगितलं होतं की येत्या काही दिवसात RVNL 500 रुपये टच करू शकतो. 498 रुपयाचा हाय बनवून हा स्टॉक काय झालेला आहे, 491 रुपयांच्या आसपास ह्या ठिकाणी क्लोजिंग करताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेला आहे. सो मित्रांनो, आता आपण पाहूया की रेल्वे सेक्टर इतकं का पळत आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी बघा, पहिला जो स्टॉक आहे त्याचं नाव काय आहे, BEML. आता ही कंपनी काय करते मित्रांनो, डिफेन्स सेक्टर, मायनिंग सेक्टर आणि रेल्वे सेक्टरसाठी काय करते, ह्या ठिकाणी हेवी व्हेकल्स बनवण्याचं काम करते. रेल्वे सेक्टरचे जे काही मित्रांनो डबे आहेत, जे काही मित्रांनो इंजिन्स आहेत ते बनवण्याचं एक कंपनी काम करते. आणि ह्या कंपनीच्या स्टॉकमध्ये मित्रांनो तुम्ही तेजी बघू शकता. शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये 9% तेजी आपल्याला BEMLमध्ये बघायला मिळाली. लॉंग टर्ममध्ये सुद्धा मित्रांनो साधारणतः 20,000% रिटर्न ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. सो इतकं तेजी येण्याचं कारण काय मित्रांनो, तर कंपनीला काय मिळालेलं आहे, जे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे त्या अनुषंगाने ह्या वर्षाच्या एंडपर्यंत कंपनीला 10 ट्रेन्स, लोकल ट्रेन्स या ठिकाणी काय करायचे आहेत, बनवायचे आहेत आणि त्या डिस्पॅच करायच्या आहेत. त्याच्यामुळे ह्यामध्ये इतकी चांगली तेजी आपल्याला येताना दिसलेली आहे. आणि अर्थातच लॉंग टर्ममध्ये सुद्धा हा स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतोय, हे तर आपल्याला माहीतच आहे. कारण रेल्वे सेक्टर जे आहे ते एक मोनोपॉली सेक्टर आहे आणि त्याचा बेनिफिट ह्याला कुठे ना कुठे मिळताना आपल्याला दिसतोय. आता मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सेकंड जो स्टॉक आहे त्याचं नाव आहे इरकॉन इंटरनॅशनल लिमिटेड. आता ही कंपनी मित्रांनो काय करते इरकॉन, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ट्रॅक्स असतील, टनल्स असतील, ब्रिज असतील, रेल्वे इलेक्ट्रिफिकेशनचं जे काही काम असेल ते करण्याचे कंपनी काम करते. अर्थातच ही गव्हर्नमेंट कंपनी नाही आहे, ही एक प्रायव्हेट कंपनी आहे असं तुम्ही म्हणू शकता, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. आणि मित्रांनो ही रेल्वेसोबतच हायवे, ब्रिज, बिल्डिंग, इलेक्ट्रिकल आणि इतर जे काही सेक्टरची काम आहे तीसुद्धा ही कंपनी करते, म्हणजे कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. पण ह्या ठिकाणी मित्रांनो रेल्वेचं कॉन्ट्रॅक्टसुद्धा ह्या कंपनीकडे असतं. आणि मित्रांनो ह्या कंपनीला काय झालेलं आहे, ह्या ठिकाणी एक चांगलं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे RVNLकडून. ते कॉन्ट्रॅक्ट कितीचं आहे मित्रांनो, 750 कोटींचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे, 750 कोटींचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे. RVNLच्या कडून हे जे मिळालेले कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्यामध्ये डिझायनिंग, टेस्टिंग, कमिशनिंग आणि सप्लाय चं जे काही काम आहे ते ही कंपनी करणार आहे RVNLसाठी. सो त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आपल्याला काय झालं, शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक चांगली तेजी आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळाली. शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर एक साधारणतः 10% तेजी इरकॉन इंटरनॅशनलमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आता मित्रांनो ह्या ठिकाणी बघूया रेलटेल कॉर्पोरेशन. आता रेलटेल कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा 6.5% तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता रेलटेल कॉर्पोरेशन मित्रांनो ह्या ठिकाणी काय करतं, जे काही आपले रेल्वेसाठी ब्रॉडबँड कनेक्शन्स असतील, टेलिकॉम आणि मल्टीमीडिया नेटवर्क्स आहेत, ओके, ते ह्या ठिकाणी काय करते, त्याचे सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याची ही कंपनी काम करते. अर्थातच आता रेल्वेचे जे काही जाळ आहे ते भारतभर पसरते आणि त्यामुळे ह्या कंपनीला जी मिळणारी काम आहे तीसुद्धा ह्या ठिकाणी वाढणार आहेत. रेल्वे सेक्टर चालण्याचं एकच मित्रांनो मोठं कारण आहे, जे मी तुम्हाला ह्याच्या आधीसुद्धा सांगितलेलं आहे की भारत ही एक डेव्हलपिंग कंट्री आहे आणि डेव्हलपिंग कंट्रीमध्ये अद्याप असे बरेचसेच भाग आहेत जेथे रेल्वेचं जाळं अद्यापपर्यंत पसरलेलं नाही आहे. त्यामुळे रेल्वे स्टॉक्स जे आहे ते येत्या काही वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतात आणि मल्टीबॅगर म्हणजे तुम्ही विचारही करू शकत नाही इतके चांगले रिटर्न्स हे स्टॉक देऊ शकतात. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने स्टॉक आपल्याला पळताना दिसत आहेत. नंतर आहे मित्रांनो Indian railway finance corporation limited 187.90वर ह्या ठिकाणी काय होताना दिसली आपल्याला, ह्या ठिकाणी क्लोजिंग होताना दिसलेली आहे. अर्थातच ह्या सगळ्या सेक्टरचा जो काही फायदा आहे, फायनान्स सेक्टर जे आहे म्हणजे रेल्वेला फायनान्स करणारं जे काही कंपनी आहे ती आहे IRFC. अर्थातच ह्यांनासुद्धा ह्या ठिकाणी काय मिळालेलं आहे, खूप जास्त कामं ह्या ठिकाणी मिळालेली आहेत. कारण आता कंपनीला काय करावं लागणार आहे, खूप जास्त ह्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट्स मिळणार आहेत फायनान्स म्हणजे रेज करण्यासाठी, ओके, ह्या कंपन्यांकडून. त्यामुळे ह्या कंपनीलासुद्धा फायदा होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेला आहे. आता मित्रांनो राहिला काय RVNL. आता रेल विकास निगम लिमिटेड, ओके, हे तर तुम्हाला माहीतच आहे, ह्याबद्दल सांगण्याची गरज नाही आहे. बऱ्याचशाच वेळेला हा स्टॉक मी ह्या ठिकाणी काय केलेला आहे, कव्हर केलेला आहे. 17% तेजी, सगळ्यात जास्त पळणारा स्टॉक RVNL ठरला कशामध्ये, शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. लॉंग टर्ममध्ये सुद्धा मित्रांनो खूप चांगले रिटर्न्स, 2391% रिटर्न्स आणि इंट्राडेमध्ये 17% रिटर्न्स ह्या स्टॉकने दिले आणि 498 रुपयाचा ह्या ठिकाणी काय बनवला, ह्याने हाय बनवला 498.50चा. आता ही कंपनी काय करते मित्रांनो, रेल्वेचे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम ही कंपनी करते. म्हणजे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहेत, स्टेशन बनवणे असेल, रेल्वे ट्रॅक्स बनवणे असेल, ब्रिज बनवणे असेल, ह्या सगळ्यांचं काम ही कंपनी करते आणि त्याचा सगळ्यात जास्त फायदा ह्या कंपनीला होताना दिसतो. आता ह्या कंपनीला आणखीन एक मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे, ते म्हणजे काय, दिल्ली मेट्रो बरोबर ह्यांनी काय केलेलं आहे, एक मेमोरँडम ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, साईन केलेलं आहे, ज्याच्या अंतर्गत देश विदेशामध्ये जे काही रेल्वेचे प्रोजेक्ट्स होणार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हे काय करतील, एकत्र ह्या ठिकाणी काय करतील, ह्या ठिकाणी काम करतील. सो त्यामुळे सुद्धा काय झालेलं आहे मित्रांनो, RVNLला ह्या ठिकाणी चांगला पुश ह्या ठिकाणी मिळताना दिसला. एक प्रोजेक्ट सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून ही कंपनी ह्या ठिकाणी काय करणार आहे, दिल्ली मेट्रोसाठी ह्या ठिकाणी काम करणार आहे. सो मित्रांनो, रेल्वे सेक्टर जे आहे ते खूप जास्त ब्राईट सेक्टर आहे, भविष्यामध्ये सुद्धा खूप चांगले रिटर्न्स हे सेक्टर देणार आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे चांगल्या व्हॅल्यूवर स्टॉक्स अवेलेबल असतील तर तुम्ही स्टॉक होल्ड केले पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय. आता मित्रांनो, करंट लेवलवर आपण बाईंग केली पाहिजे का? सो मित्रांनो बघा, बजेट येणार आहे 22 तारखेला आणि 22 तारखेमध्ये रेल्वे सेक्टरसाठी सुद्धा काहीतरी मोठी अनाउन्समेंट ह्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे स्टॉक सध्या काय होत आहेत, पळत आहेत. तर मित्रांनो, माझ्या मते इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर थोडा मला वाटतं ह्या ठिकाणी तुम्हाला थांबण्याची गरज आहे. बजेट झाल्यानंतर ज्यावेळेस स्टॉक करेक्ट होतील त्यावेळेला तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, पण सध्या इन्व्हेस्टमेंट करण्याची घाई ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा करू नका. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.